कडनं इमारतीचं बांधकाम सुरू झालंय. या बांधकामावरती kudal शहरातील काही प्रतिष्ठित नागरिकांनी आक्षेप घेतलेला आहे. नगरसेवकांनी देखील आपली पत्र ही मुख्याधिकाऱ्यांकडे सुपूर्द केलेली आहेत. त्या एकूणच बांधकामाची मंजुरी रद्द करण्यात यावी या आशयाची ती पत्र आहेत. नेमका हा विषय काय, मागील कित्येक दिवसापासून हा विषय खरं तर चर्चेला जातोय. kudal शहरातलं एकूणच वातावरण जे ते सुद्धा या विषयामुळे तापलेलं चित्र पाहायला भेटतंय. अगदी आपल्या सोबतीनं आता आहेत ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धीरज परब. त्याचा त्यांनी तक्रार देखील याबाबतची पहिली तक्रार त्यांनी केलेली होती. धीरजजी, मला खरं तर विषय समजून घ्यायचा आहे, नेमका तो विषय काय, ओहळाचा विषय, बांधकामाचा विषय, नेमका काय प्रॉब्लेम?
जेव्हा या कॉलेजच्या चौकामध्ये एका व्यावसायिकाने या ठिकाणी बांधकाम करण्या करण्यासाठी सुरुवात केली, आम्ही त्या व्यावसायिकाला त्या ठिकाणी निरोप दिला की गटाराची साईज, हा नैसर्गिक नाला आहे इथे, याची साईज एक दहा ते बारा फूट रुंदीचा नाला आहे. आम्ही लहानपणापासून या प्रवाहाचं बघत आलो, पाण्याचा केवढा त्याच्यावरती फोर्स होता तो. आणि आम्ही त्याला निरोप दिला की हा नाला आता तू करतोयस तो छोटा आहे, परंतु या सर्वावरती त्यांनी दुर्लक्ष केला. आम्ही सीओंकडे ह्याचा पत्रव्यवहार केला. सीओंना सांगितलं की आताच ह्याला रोका, कारण उद्या हा गटार झाला तर त्याची साईज जर लहान राहिली तर उद्या भविष्यात आपल्याला ती साईज मोठी करता येणार नाही. सीओंनी आम्हाला सांगितलं की आमचे इंजिनियर आणि आपण तुम्ही स्वतः आपण प्रत्यक्ष पाहणी करूया आणि त्या साईजच्या विषयी विचारविनिमय करूया, तोपर्यंत आपण त्या गटाराचं काम थांबवायला सांगतो. पण ह्या विकासकाची इतकी मुजोरी होती, पैशाचा माज असल्यामुळे त्याने ते काम त्या ठिकाणी सुट्टीच्या दिवशी चालू ठेवलं आणि ते कॉन्क्रीट ओतून संपूर्ण गटार बनवून रेडी केलं. सीओनची एवढी सीओने आम्हाला शब्द दिलेला, परंतु सीओनच्या शब्दाला पण आज या ठिकाणी किंमत राहिलेली नाही आहे, असंच एकंदरीत चित्र आहे. खरं तर या चौकामध्ये, या चौकापासूनच्या शंभर मीटर एरियामध्ये ह्या चारही रस्त्यावरून पाणी येतं. म्हणजे आपल्या फार राज हॉटेल असेल, राज हॉटेलचा हा संपूर्ण परिसर, R S N hotel, Udyamnagar, Bhogte compound, त्या ठिकाणी तहसीलदारचं मैदान, कुडाळ स्कूलचं मैदान, तहसीलदारचा एरिया, विठ्ठलवाडी, अभिमन्यू हॉटेल, त्याचबरोबर या ठिकाणी hotel coconut, Rane petrol pump, Hindu colony, हे सर्व पाणी एका चौकामध्ये येतं आणि तिथून हा जाण्याचा प्रवाह आम्ही लहानपणापासून बघत होतो. एक बारा पंधरा फुटाचा हा ओहोळ होता, परंतु ह्या विकासकाने त्याचं कॉन्क्रीटचं एक छोटंसं गटार केलं साडेपाच सहा फुटाचं. हीच बाब आम्हाला खटकली आणि आम्ही ह्या याचा सीओंकडे ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला. या गोष्टीची जनजागृती व्हावी. बिल्डर लोक कशा पद्धतीने लोकांना त्रास देतात, carpet area, built up area, open स्पेसची जागा किंवा पार्किंगची जागा, ही बिल्डर लॉबी जी आहे ती कशी काय सं सामान्य लोकांची खाते, याबाबतही आम्ही आमचं सीओंकडे आमची याबाबतची तक्रार केली आणि तो ओहळ रुंद करून व्हावा ही आमची शेवटपर्यंतची मागणी होती. आम्ही याबाबतीत कोर्टाकडेही जाण्याची आम्ही आमची आम्ही तयारी दर्शवली होती. सीओंनी सांगितलं की थोडे दिवस थांबा, आचारसंहिता आहे, आपण ते काम थांबवायला सांगितलं आहे, काहीतरी आपण त्यात तडजोड करून ते रुंद करण्यासाठी आपण त्याला दबाव आणूया किंवा आणखीन काहीतरी सूचना करूया, परंतु विना दिक्कत आज विकासकाने हे काम चालू ठेवलेलं आहे. ही फक्त बिल्डर लॉबीची पैशाची मुजोरी आहे. सामान्य लोक मेला तरी चालेल, तो त्याला कितीही त्रास झाला तरी चालेल, परंतु आम्ही पैशाच्या जोरावर हे अधिकारी खिशात घेऊन फिरणार, आमचं कोण काय करू शकत नाही, अशी जी काय मानसिकता झाली आहे ती आम्हाला मोडून काढायची आहे. आणि आम्ही जोपर्यंत हे गटार जे काय बनवलेलं आहे ते रुंद होत नाही, त्याची हमी सीओकडून आम्हाला मिळत नाही, तोपर्यंत हा लढा आमचा चालू राहणार आहे. उद्या भविष्यात आम्ही एन जी टीकडे जाऊ, नॅशनल ग्रीन ट्रि ट्रिब्युनलमध्ये जरी गेलो तरी आम्हाला त्या ठिकाणी न्याय अपेक्षित आहे. आणि आम्ही आज फक्त सीओनच्या भूमिकेकडे लक्ष देऊन आहोत. आजपर्यंत सीओनी भूमिका आपली जाहीर केली नाही आहे. आमच्या ह्या सगळं आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सतराच्या सतरा विरोधी आणि सत्ताधारी या सतराच्या सतरा नगरसेवकांनी ह्या विकासकाची बांधकामाची मंजुरी रद्द करा म्हणून त्यांना पत्रव्यवहार केलेले आहेत. असं देखील असताना आज सीओनच्या भूमिकेकडे संशयास्पदरित्या बघितलं जात आहे. सीओनी त्याच्यावर कुठली कारवाई केली नाही किंवा आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही.
मला खरं तर धीरजजी, आता तुम्ही बोलताना देखील उल्लेख केला, ओहळाचं झालं गटार, ओहळाचं गटार झालंय, कुठंतरी ही बाब कुडाळवासियांना खटकते म्हणून त्यांच्याकडनं हा एकूणच या बांधकामाला विरोध होतोय असं चित्र मात्र प्रथम दर्शनी तरी पाहायला भेटतंय. शेवटचा प्रश्न आहे माझा, तुमची मागणी नेमकी काय असणार आहे, कुठल्या मागणीसाठी तुमचं एकूणच हे संपूर्ण आंदोलन सुरू आहे, काय सांगा?
आमचं आंदोलन जो पारंपरिक गटाराची साईज होती बारा ते पंधरा फुटाची ती व्हावी हीच मागणी पहिल्यापासून आतापर्यंत आहे.
या विकासकांकडून आणि सीओच्या माध्यमातून अनेक लोकांनी आमच्याकडे येऊन हा विषय बंद करा, हा विषय थांबवा म्हणून आम्हाला विनंत्या केल्या, परंतु हा सामाजिक प्रश्न आहे. उद्या भविष्यात दहा ते पंधरा वर्षांनी इथलं लोकसंख्या पॉप्युलेशन वाढलं, आणखीन कन्स्ट्रक्शन बिल्डिंगा वाढल्या तर ह्याचं सांडपाणी वाहून नेण्यासाठी किंवा ड्रेनेजचं वॉटर नेण्यासाठी एकमेव नैसर्गिक प्रवाह तोच आहे. त्याच्यामुळे तो प्रवाह आधीपासून रुंद असावा, भविष्यात आपल्याला त्याच्यापासून कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि विकासक आज ह्या ठिकाणी बिल्डिंग बांधेल, उद्या त्याची सोसायटी करेल, लोकांच्या ताब्यात देईल आणि बिल्डर दुसऱ्या ठिकाणी निघून जाईल, त्याला वाली कोण मग? हा आमच्या मनातला प्रश्न आहे. त्यामुळे हा निश्चितपणे सुटला पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आणि ही कायम राहणार जोपर्यंत प्रश्न सुटणार नाही.
आपण अजूनही काही प्रतिक्रिया ज्या आहेत कुडाळ शहरातील काही प्रतिष्ठित नागरिकांच्या या जाणून घेणार आहोत. नेमका हा विषय काय, त्यांच्या मागण्या काय, या देखील जाणून घेणार आहोत. कुडाळ शहरात मागील कित्येक दिवसांपासून बहुचर्चित असलेल्या ओहळाचं गटार झालं या विषयाबाबत आपण चर्चा करतो आणि आपल्या सोबतीनं आहेत भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व तथा समाज कार्यकर्ते आनंद शिरवलकर. आनंदजी, खरं तर मला आताच मी थोड्या वेळापूर्वी धीरज परब यांच्याशी देखील बोललो, ऑन कॅमेरा आम्ही चर्चा केली. तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे, एकूणच ही मुळात त्यांनी बांधकाम जे केलंय किंवा त्या ओहळाचं गटार आताच्या परिस्थितीला निर्माण झालेलं दिसतंय, हा दोष खऱ्या अर्थानं प्रशासनाचा आहे असं तुम्हाला वाटतं का?
अगदी शंभर टक्के हा दोष प्रशासनाचा आहे. आपल्या कुडाळातली जनता जागरूक आहे. इथले राजकीय हेवेदावे विसरून सगळ्या सतराच्या सतरा नगरसेवकांनी इथे बांधकाम होऊ नये, या बिल्डिंगीची जी परमिशन आहे ती रद्द व्हावी म्हणून अगदी पत्र लेटर अगदी सगळ्यांनी सही करून ते सीओकडे दिलं. परंतु सीओ आणि इथले जे इंजिनियर आहेत हे का त्याच्यावरती ॲक्शन घेत नाही आहेत आणि त्या गटाराचं रूपांतर परत नाल्यात का करत नाही आहेत याचाच आम्हाला आधी पुढं गणित कळत नाही आहे. यामागे कसल्या प्रकारचा भ्रष्टाचार आहे का यांना काही पैशाची आर्थिक व्यवहार झाला आहे का, याचा पण तपास आपण पत्रकार म्हणून करावा. आपण जी kokanshahi म्हणून एक आपला चॅनल जो आहे हा अगदी कोकण विभागात, अगदी महाराष्ट्रात त्याचं नाव आहे, दबदबा आहे. आपण अगदी निर्भयपणे पत्रकारिता करता, थेट प्रश्न अगदी नेत्यांना पण विचारता. हा प्रश्न आपण सीओना विचारावा, इथल्या इंजिनियरांना विचारावा. जर कुडाळातले ट्रस्टी, जर नगरसेवक, सतराचे सतरा नगरसेवक, सगळ्या पक्षाचे नगरसेवक जर आपली प्रेझेंटेशन करतायत की आम्हाला ही नकोय, इथे भविष्य भविष्यात या शहराला ड्रेनेजपासून धोका आहे, या अशा प्रकारचे धोके उद्भवून शहरात जी काय ही लोकं राहतात, रोगराई जी सु गो जी चांगल्या सुखाने नांदतायत ती रोगराईने त्रस्त होतील. भविष्यात ड्रेनेजचा प्रश्न असाच आहे. इथे धैर्यशील प्राईड म्हणून एक इमारत बनवलेली आहे इथे ह्याच्यासमोर, अगदी चार वर्षात त्याची ड्रेनेज सिस्टीम फेल गेली. होतंय असं, हे जे ठेकेदार आहेत हे फक्त सगळी थूक लावतात, काही नुसतं हे सगळं जेवढं केलं तेवढं काम करून अगदी त्या जी त्यांची सोसायटी असते सोसायटीच्या ताब्यात देतात आणि सांगतात आमचा विषय संपला. पण चार वर्षात जर ड्रेनेज सिस्टीम फेल होऊन ते जर पाणी पिण्याच्या विहिरीत, जे रेसिडेन्शियल एरिया बाणावलीकर म्हणून इथे प्रतिष्ठित अगदी व्यावसायिक आहेत, ते मेडिकल क्षेत्रात त्यांचं चांगलं योगदान आहे, सामाजिक क्षेत्रात त्यांचं योगदान आहे, त्यांच्या विहिरीत पाच हॉवर्सच्या पाण्याने अजूनही पाणी तिथे पडतंय. आम्ही ठेकेदाराला मी तिथे बोलून घेतलं, त्याला सांगितलं बाबा हे काय नाही, मी ते सोसायटीला दिलं, पण कामच व्यवस्थित मुळात चांगलं करा आणि जेणेकरून लोकांना त्रास होऊ नये, लोक इथे चांगल्या गुणागोविंदाने नांदावीत. हा सगळे आमच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातल्या लोकांचा एकच मानस आहे. ह्या विषयात जोपर्यंत हे जे काही गटार आहे याचं रूपांतर नाल्यात होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आजपर्यंतचे प्रश्न उचलताना काही वेळा कायदा हातात घ्यावा लागला आहे, ह्या वेळेला घ्यावा लागला तरी बेहत्तर, परंतु लोकांसाठी, कुडाळच्या जनतेसाठी रस्त्यावर उतरूनच काम करणार.
माझा खरं तर महत्त्वाचा एक प्रश्न आहे आनंदजी, इमारतीच्या बांधकामाला विरोध नाही आहे, जो काही ओहोळाचा गटार केलाय त्या गटाराचा नाला तयार व्हावा एवढी अपेक्षा तुम्ही करताय, बरोबर का?
आम्ही तेवढीच अपेक्षा करतोय, परंतु बांधकाम त्यांनी करत असताना त्या नाल्याच्या किती जवळ बांधलं. इथे गणेश कॉम्प्लेक्स म्हणून आहे, जय गणेश कॉम्प्लेक्स आहे इंद्रप्रस्थात, त्याचा एक पिलर एक पिलर हा नाल्यात आहे, गटार ना पूर्णपणे व्हाळात पिलर आहे. उद्या तिथे पाण्याचा फ्लो वाढला, वाहून गेली, हे योग्य नाही. लोकांच्या जीविताशी खेळण्याचा कोणालाही अधिकार नाही आणि नगरपंचायतच्या प्रशासनात तर अजिबात नाही. जर कुडाळातले नगरसेवक, सतराच्या सतरा नगरसेवक, दोन्ही स्वीकृत नगरसेवक जर भांडताय, सांगताय ते बंद करा असं होता कामा नये, तर या अधिकाऱ्यांका का मुजूलखोरी वाढली आहे? ह्याचा कसला अर्थव्यवहार झालाय का की यांच्या पा यांच्या ह्याच्या खालनं टेबलाखालनं कसल्या प्रकारचे पाकिटं जात आहेत ह्याचा अभ्यास केला पाहिजे. आपली कुडाळातली जनता ही सुज्ञ आहे. इथले राजकारणी अगदी कर्तव्यदक्ष आहेत. ते अशा बिल्डरच्या कुठच्याही प्रबोधनाला बळी पडलेले नाही आहेत. याचं उदाहरण जे आहे हे तुम्ही ह्या सतराच्या सतरा नगरसेवकांनी या बिल्डर विरोधात दिलेला पत्रव्यवहार, या बिल्डिंगची परवानगी कॅन्सल करण्यासाठी केलेले प्रयत्न याचे हे फलित आहे.
खरं तर ओहळाचं गटार झालं, गटाराचा नाला व्हावा ही प्रमुख मागणी घेऊन हे सर्व सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पक्षातील प्रतिष्ठित नेतृत्व हे आताच्या घडीला रस्त्यावरती उतरलेलं चित्र पाहायला भेटतंय. प्रशासनानं आता तरी डोळे उघडावेत आणि गटाराचा नाला करण्यासाठी कुठंतरी प्रयत्नशील व्हावं अशी मागणी मात्र कुडाळवासियांकडनं करण्यात येते. साईनाथ गावकर, kokanshahi, kudal.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.